आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवजवान तरुण गणेश मंडळ कमलापूर या गणेश उत्सवाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सांगोला शहर व तालुक्यात दरवर्षी गणेश उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातोय. गणेश उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. अशातच नवजवान तरुण मंडळ कमलापूर या गणेश मंडळाच्या महाप्रसादाचे आयोजन अशोक रामहरी ऐवळे यांनी केल्याबद्दल रेश्मा ऐवळे काय म्हणाल्या ते पहा.
प्रमाणे याही वर्षी श्री नवजवान तरुण गणेश मंडळ कमलापूर यांच्या श्रीच्या आरतीचे व महाप्रसादाचे जोरदार नियोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे आजचा महाप्रसाद अशोक रामहरी ऐवळे यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी नवजवान गणेश मंडळ कमलापूर या यातील सर्व सभासद व भाविक भक्त यांचे खूप खूप आभारी आहेत.